Sanatan Shastra मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. इथे आपण आपल्या प्राचीन ज्ञानाला आजच्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करतो. आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे आणि आपल्या रोजच्या अनुभवाच्या अगदी मुळाशी आहे. आपण नेहमी म्हणतो, मी हे पाहिलं, मला असं वाटतं, मी विचार करतोय. पण हा मी नक्की कोण आहे? जे काही आपण पाहतोय, अनुभवतोय ते काय आहे? आणि हे पाहणं, अनुभवणं हे नक्की कसं घडतं? तर आज आपण वेदांत आणि योग दर्शनातल्या तीन खूप महत्त्वाच्या संकल्पना जरा खोलात जाऊन बघणार आहोत. द्रष्टा म्हणजे जो पाहतो, साक्षी असतो, दृश्य म्हणजे जे काही पाहिलं किंवा अनुभवलं जातं, आणि दर्शक म्हणजे जो व्यक्ती म्हणून अनुभव घेतो. हे फक्त शब्द नाहीत हा, हे समजून घेतल्यावर आपलं जगाकडे, स्वप्नांकडे, स्वतःच्या भावनांकडे बघणं कसं बदलू शकतं ते आपण आज पाहूया. चला सुरुवात करूया.
सुरुवात करूया दृश्यपासून. आता दृश्य म्हणजे साधं वाटतं, जे दिसतं ते. पण वेदांतामध्ये याचा अर्थ किती खोल आहे. अगदी. दृश्य हा शब्द आलाय संस्कृत दृश्य धातूपासून, म्हणजे पाहणे. पण इथे पाहणं म्हणजे फक्त डोळ्यांनी पाहणं एवढंच नाही बरं का. दृश्य म्हणजे ते सगळं काही जे आपल्या इंद्रियांना जाणवतं किंवा आपल्या मनाला कळतं, अनुभवाला येतं.
म्हणजे फक्त बाहेरच्या वस्तू नाही?
नाही नाही, आपलं शरीर, आपल्या शरीरातल्या संवेदना, डोक्यात येणारे विचार, मनात उठणाऱ्या भावना, राग, आनंद, भीती, हे सगळं, अगदी आपली स्वप्न आणि कल्पनासुद्धा दृश्य आहेत.
अरे वा, स्वप्नसुद्धा.
हो, कारण ती आपल्या जाणीवेला दिसतायत ना, म्हणजे ती अनुभवाचा विषय बनतात. थोडक्यात, जी गोष्ट तुमच्या जाणीवेसमोर येऊ शकते, जिला तुम्ही जाणू शकता, ती म्हणजे दृश्य. उदाहरणार्थ, आपण बागेतलं फूल पाहतो तेव्हा फूल दृश्य आहे. पण डोळे मिटून बसल्यावर मनात जे विचारांचं चाहूर माजतं ते विचारही दृश्य आहेत, कारण आपली जाणीव त्यांना पाहत आहे.
ठीक आहे, म्हणजे आपल्या अनुभवात येणारा जवळजवळ सगळंच दृश्य आहे. मग ते बाहेरचं जग असो किंवा आपलं आतलं जग. बरं, मग हे सगळं पाहणारा कोण? हा द्रष्टा कोण आहे? आपला मेंदू आहे का?
की जो या सगळ्या दृश्याला पाहतो तो द्रष्टा आहे, साक्षी. पण गंमत म्हणजे हा मेंदू नाही.
नाही.
नाही, कारण मेंदू पण शरीराचा भाग आहे, म्हणजे तो सुद्धा एक प्रकारचं दृश्य आहे.
हं.
त्यात विचार येतात जातात. द्रष्टा म्हणजे आत्मा, शुद्ध चैतन्य, प्युअर कॉन्शियसनेस.
हम्म.
हे चैतन्य कसं आहे तर ते स्वतःमध्ये काही बदल न होऊ देता, कोणत्याही क्रियेत किंवा प्रतिक्रियेत न अडकता फक्त सगळ्या अनुभवांचं साक्षी असतं.
म्हणजे कसं? आरशासारखं?
हो, बऱ्यापैकी तसं म्हणता येईल. किंवा आकाशासारखं. ढग येतात जातात, विजा चमकतात, पण आकाश जसंच्या तसं राहतं. तसा हा द्रष्टा आहे. तो अनुभवांना जाणतो पण अनुभवांनी बदलत नाही. तो काही करत नाही, प्रतिक्रिया देत नाही, दृश्याने प्रभावित होत नाही. तो फक्त आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, दृष्टा कधीच दृश्य होऊ शकत नाही. त्याला पाहता येत नाही, कारण तोच तर पाहणार आहे.
म्हणजे डोळा स्वतःला पाहू शकत नाही तसं.
अगदी.
उपनिषदांमध्ये म्हटलंय, द्रष्टा चाश्रूयते तेन, म्हणजे जे पाहते पण स्वतः पाहिले जात नाही. जेव्हा आपल्याला विचारांची जाणीव होते, तेव्हा त्या विचारांना दृश्य जाणणारी जी शांत स्थिर जाणीव असते ना आपल्यात, ती म्हणजे द्रष्टा.
हम्म, हे खूप खोलवरचं आहे. म्हणजे आपल्या प्रत्येक अनुभवाच्या मागे एक न बदलणारं साक्षी चैतन्य आहे. पण मग मी जेव्हा म्हणतो मी काल फिरायला गेलो होतो आणि मला खूप मजा आली, तेव्हा हा मजा घेणारा, अनुभवणारा मी कोण? हा द्रष्टा नाहीये का? कारण हा मी तर खूप गुंतलेला वाटतोय.
बरोबर. इथेच तिसरी संकल्पना येते, दर्शक.
हम्म.
दर्शक हा शब्द दर्शन म्हणजे दृष्टी किंवा पाहण्याची क्रिया याच्याशी जोडलेला आहे. दर्शक म्हणजे व्यक्ती म्हणून अनुभव घेणारा, ज्याला आपण जीव म्हणतो.
जीव.
हो, म्हणजे शरीर आणि मनाशी स्वतःला जोडून पाहणारं एका मर्यादेत आलेलं चैतन्य, म्हणजे मी जो अनुभव घेतो.
अच्छा, तर फरक काय झाला मग द्रष्टा आणि दर्शकामध्ये?
फरक महत्वाचा आहे. बघा, द्रष्टा आत्मा हा आहे शुद्ध साक्षी, निर्विकार, अलिप्त, तो फक्त जाणतो, दर्शक. जीव हा आहे व्यक्ती म्हणून पाहणारा, अनुभवणारा. हा मी आहे जो म्हणतो मी पाहिलं, मला आवडलं, मला दुःख झालं. हा अहंकाराने युक्त असतो. तो स्वतःला कर्ता आणि भोगता समजतो. दृश्य हे तर आपल्याला माहिती आहे, जग, शरीर, मन, विचार, भावना, जे काही अनुभवलं जातं ते. तुमच्या फिरायला जायच्या उदाहरणात फिरायला जाणं, तिथला निसर्ग, आलेली मजा, हे सगळं दृश्य होतं. मी ज्याला मजा आली तो दर्शक होता, म्हणजे तुमची व्यक्ती म्हणून असलेली ओळख. पण या सगळ्या अनुभवाला, निसर्गाला, तुमच्या मजेला, तुमच्या मीपणाला शांतपणे जाणणारं जे एक तत्व होतं मागे, ते द्रष्टा होतं.
वा, म्हणजे दर्शक म्हणजे जणू काही आपण नाटकात काम करणारं पात्र आहोत, जे जगात वावरतं, अनुभव घेतं, सुख दुःख भोगतं. आणि द्रष्टा म्हणजे त्या पात्राच्याही पलीकडचं आपलं खरं शांत स्वरूप, जे या सगळ्या नाटकाला फक्त पाहतंय.
अगदी अगदी, तुम्ही बरोबर पकडलंय. दर्शक हा मन आणि शरीराच्या मर्यादित चष्म्यातून पाहतो, म्हणून तो सुखी दुखी होतो. द्रष्टा हा कोणत्याही चष्म्याशिवाय शुद्ध प्रकाशासारखा आहे, तो फक्त पाहतो. आध्यात्मिक साधना, विशेषतः अद्वैत वेदांतामध्ये म्हणजे काय, तर आपल्या ह्या ओळखीचा प्रवास, आपण स्वतःला काय समजतो याचा शोध.
कसा असतो हा प्रवास?
सुरुवातीला बहुतेक वेळा आपण स्वतःला दृश्य समजतो. मी म्हणजे हे शरीर, माझे विचार म्हणजे मी, माझ्या भावना म्हणजे मी.
मग हळूहळू जाणीव होते की नाही, मी या सगळ्याचा अनुभव घेणार आहे. तेव्हा आपण दर्शक होतो, मी अनुभव घेणार आहे, मी हे करणार आहे.
आणि मग?
आणि शेवटी जेव्हा ज्ञान आणि साधनेतून अधिक स्पष्टता येते, तेव्हा साक्षात्कार होतो की आपलं खरं स्वरूप हे शरीर नाही, मन नाही, अनुभव घेणारा मी सुद्धा नाही, तर या सगळ्याच्या पलीकडचा द्रष्टा आहे, शुद्ध साक्षी चैतन्य. जेव्हा व्यक्ती या द्रष्टाभावात स्थिर होते, तेव्हा तिला आतून कळतं, मी हे बदलणारं शरीर नाही, हे चंचल मन नाही, हे येणारं जाणारं जग नाही, मी या सर्वांच्या मागे असलेलं न बदलणारं शाश्वत साक्षी तत्व आहे. यालाच ऋषींनी मोक्ष किंवा आत्मसाक्षात्कार म्हटलंय.
हे खरंच खूप म्हणजे माइंड ब्लोईंग आहे, पण तरीही थोडं ॲबस्ट्रॅक्ट वाटू शकतं रोजच्या जीवनात.
हम्म. बरं.
तुम्ही म्हणाला होतात की चित्रपटाचं रूपक आहे याला समजायला, ते कसं आहे?
हो. हो, ते खूप छान रूपक आहे. कल्पना करा की आपण एका सिनेमा हॉलमध्ये बसलो आहोत.
ठीक आहे.
तर पडद्यावर जो सिनेमा चालू आहे त्यातली पात्र, घटना, इमोशन्स हे सगळं काय आहे?
दृश्य.
बरोबर, दृश्य. आता आपण जे खुर्चीत बसून सिनेमा पाहतोय, कधी हसतोय, कधी रडतोय, कधी हिरोबद्दल काळजी वाटतेय, म्हणजे भावनिकरित्या गुंतलेलो आहोत, तो प्रेक्षक कोण?
दर्शक.
अगदी, तो आहे दर्शक. आणि आता सगळ्यात महत्वाचं, तो पडदा स्वतः, ज्याच्यावर हे सगळं चित्र उमटतंय, पण जो स्वतः मात्र कोरा, शांत, स्थिर आहे, ज्याला चित्रपटातल्या आगीनं चटका बसत नाही किंवा पावसानं तो भिजत नाही.
तो पडदा, तो म्हणजे द्रष्टा.
एक्झॅक्टली, तो पडदा म्हणजे द्रष्टा. आपलं खरं स्वरूप त्या पडद्यासारखं आहे. आपल्या जीवनाचा चित्रपट त्यावर चालू आहे, आपण दर्शक म्हणून त्यात गुंततो, पण आपलं मूळ स्वरूप त्या पडद्यासारखं शांत, अलिप्त, साक्षी आहे.
वा, हे रूपक एकदम क्लिअर करतंय गोष्टी. म्हणजे आपलं खरं स्वरूप पडद्यासारखं आहे, जीवनाचा चित्रपट त्यावर दिसतोय आणि आपण प्रेक्षक, दर्शक म्हणून तो अनुभवतोय.
अगदी तसंच. हे जर लक्षात ठेवलं तर खूप फरक पडतो.
हे ऐकल्यावर मला राजा जनकाची गोष्ट आठवलीच. ती याच संकल्पनांना झोक धरून आहे असं म्हणतात ना, सांगाल का थोडं?
हो हो, नक्कीच. योग वासिष्ठमधली ही कथा खूप सुंदर आहे. राजा जनक, तुम्हाला माहीत असेल, सीतेचे वडील मोठे ज्ञानी राजे होते. तर एका रात्री त्यांना एक भयंकर स्पष्ट स्वप्न पडलं.
काय स्वप्न होतं?
स्वप्नात त्यांनी पाहिलं की त्यांचं राज्य शत्रूंनी जिंकून घेतलंय. ते देशोधडीला लागलेत, जंगलात अन्नासाठी भटकतायत, खूप भूक लागलेली. कसेबसे त्यांना एक शिळी भाकरी मिळाली, पण ते ती खाणार इतक्यात एका कावळ्याने झडप घालून ती हिसकावून नेली. जनक कळवळून ओरडले, अरे देवा, माझी भाकरी! आणि त्याच क्षणी त्यांना जाग आली. पाहतात तर काय, ते आपल्या मऊ गादीवर राजमहालात सुरक्षित आहेत.
बापरे, काय उलथापालथ! मग काय झालं पुढे?
जागे झाल्यावर जनक एकदम अस्वस्थ झाले. त्यांना कळेना, मनात एकच प्रश्न घुंगावू लागला, मी आता राजा आहे हे खरं, की काही वेळापूर्वी मी भिकारी होऊन भाकरीसाठी रडत होतो ते खरं होतं? स्वप्नात तर तेच खरं वाटत होतं, मग सत्य काय?
ते इतके बेचैन झाले की त्यांनी सगळं काम सोडून दिलं आणि ते फक्त हाच विचार करत राहिले, अयम स्वप्नो वा जाग्रद वा, हे स्वप्न आहे की जागृती?
ही तर मोठीच द्विधावस्था झाली. दोन्ही अनुभव इतके खरे वाटले असतील तर.
हो ना. राजाची ही अवस्था बघून मग मंत्र्यांनी महर्षी वसिष्ठांना बोलावून आणलं. वसिष्ठ आले आणि त्यांनी जनकांना शांतपणे समजावलं. ते म्हणाले, हे राजन, तुम्ही स्वप्नात जो भिकाऱ्याचा अनुभव घेतला तोही एक अनुभव होता आणि आता जागेपणी जो राजाचा अनुभव घेत आहात तोही एक अनुभव आहे. हे दोन्ही फक्त दृश्य आहेत, ते येतात आणि जातात.
हम्म.
वसिष्ठ पुढे म्हणाले, जेव्हा तुम्ही स्वप्नात होता तेव्हा स्वप्नातलं जग दृश्य होतं आणि स्वप्नातला तो भिकारी दर्शक होता, म्हणजे अनुभव घेणारा मी. आता तुम्ही जागे आहात तेव्हा हे जागं जग दृश्य आहे आणि आताचा राजा हा दर्शक आहे. पण वसिष्ठांचा साक्षी आहे, पण स्वतः बदलत नाही.
पण
वशिष्ठांनी स्पष्ट केलं, हे राजन, तुम्ही ना तो स्वप्नातला भिकारी आहात ना आत्ताचे राजे. तुम्ही या दोन्ही अनुभवांच्या पलीकडचे न बदलणारे शाश्वत द्रष्टा आहात. जागृतीने किंवा स्वप्नाने तुम्हाला काही फरक पडत नाही.
आणि हे ऐकून राजा जनकांना काय वाटलं?
त्यांचा गोंधळ थांबला. हो, वशिष्ठांचे शब्द ऐकताच जनकांना एकदम साक्षात्कार झाला. मनातलं द्वंद्व संपलं. ते म्हणाले, आता मला कळलं, मी स्वप्न आणि जागृती या दोन्ही अवस्थांचा फक्त साक्षी आहे. हे जग, हे अनुभव, हे सगळं माझ्या चैतन्यावर उमटतंय आणि जातंय. मी द्रष्टा नेहमी मुक्त आणि अलिप्त आहे. याच स्थितीला जीवनमुक्ती म्हणतात, जिवंतपणेच मुक्त होणं. म्हणून जनकांना विदेही म्हणतात.
खरंच खूप प्रेरणादायक आहे हे. पण आता एक व्यावहारिक प्रश्न मनात येतो. हे सगळं ज्ञान, द्रष्टा, दृश्य, दर्शक, साक्षी भाव, हे आजच्या धावपळीच्या आयुष्यात कसं वापरायचं? जिथे आपल्याला कामाचं टेन्शन असतं, नात्यांमध्ये अडचणी येतात. हे सगळं थोडं अलिप्त, डिटॅच्ड वाटू शकतं. म्हणजे आपण भावनाशून्य व्हायचं का?
नाही नाही, हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. याचा अर्थ भावनाशून्य होणं किंवा जगापासून पळून जाणं अजिबात नाहीये. उलट वेदांत आपल्याला जीवनाकडे जास्त स्पष्टपणे आणि संतुलितपणे बघायला शिकवतं.
मग कसं?
द्रष्टा भावात स्थिर होण्याचा प्रयत्न करणं म्हणजे भावनांना दाबणं नाही, तर त्यांच्यासोबत वाहून न जाणं, त्यांच्याकडे थोडं साक्षी होऊन पाहणं, म्हणजे नॉन रिॲक्टिव्ह होण्याचा प्रयत्न करणं, अनइमोशनल होणं नाही.
एक उदाहरण द्याल का?
नक्की. समजा तुम्हाला ऑफिसमध्ये कोणाचा तरी खूप राग आला. आता इथे काय काय आहे बघा. तो राग, ती भावना काय आहे? दृश्य. मला राग आलाय असं म्हणणारं, त्या रागाशी एकरूप झालेलं तुमचं मन किंवा तुमची व्यक्ती कोण आहे? दर्शक. आणि ह्या सगळ्यात एक शांत सूक्ष्म जाणीव आहे जी फक्त बघतीये की अरे, मला राग येतोय किंवा मनात रागाचे विचार चालू आहेत. ती साक्षी जाणीव कोण? द्रष्टा. आता गंमत बघा.
जेव्हा आपण जाणीवपूर्वक आपलं लक्ष त्या रागवलेल्या मी दर्शक पासून थोडं बाजूला काढून त्या रागाला पाहणाऱ्या जाणीवे द्रष्टाकडे आणतो, तेव्हा काय होतं? त्या रागाचा जोर आपोआप कमी होतो. आपण त्या भावनेच्या आहारी जात नाही.
अच्छा, म्हणजे आपण त्या भावनेपासून थोडं अंतर निर्माण करतो.
अगदी. आणि मग आपल्याला चॉईस मिळतो लगेच, प्रतिक्रिया द्यायची की विचारपूर्वक प्रतिसाद द्यायचा. हेच तर योगाचं पण सार आहे, चित्ताच्या वृत्तींवर नियंत्रण, साक्षीभाव.
म्हणजे हे एक प्रकारे स्वतःच्या अनुभवांना, विचारांना, भावनांना जणू काही सिनेमाच्या पडद्यावर बघण्यासारखं आहे. ते येतात, जातात, पण आपण म्हणजे तो पडदा आहोत जो शांत आहे.
बरोबर, हेच आहे. हे आपल्याला एक प्रकारची भावनिक स्थिरता, इमोशनल रेझिलियन्स देतं. सुख आलं तरी खूप हुरळून जायचं नाही, दुःख आलं तरी कोसळून जायचं नाही. कारण आपल्याला माहीत असतं की आपलं खरं स्वरूप, द्रष्टा, या सगळ्याच्या पलीकडे आहे, शांत आहे.
तर मला वाटतं या चर्चेतून आपण हे शिकलो की द्रष्टा, दृश्य आणि दर्शक यातील फरक समजून घेणं आणि सरावाने द्रष्टाभावात राहण्याचा प्रयत्न करणं हे आपल्याला आपल्या रोजच्या अनुभवांकडे आणि स्वतःकडे अधिक जागरूकतेने आणि शांतपणे पाहायला मदत करतं. आपण अनुभवांमध्ये हरवून जात नाही.
अगदी बरोबर. हाच मुख्य मुद्दा आहे.
खरंच खूप छान आणि विचार करायला लावणारी चर्चा झाली आज. आणि जाता जाता एक विचार सोडून जातोय सगळ्यांसाठी. जर जागृती आणि स्वप्न या दोन्ही अवस्था दृश्य असतील, म्हणजे पाहिल्या जाणाऱ्या असतील, तर आपण ज्या जागृत जगाला इतकं खरं मानतो त्याचं तरी खरं स्वरूप काय असेल? आणि जर आपण आपल्या विचारांना, भावनांना, अगदी आपल्या मीपणाला सुद्धा केवळ दृश्य म्हणून आपल्या साक्षी चैतन्यावर उमटणारं काहीतरी म्हणून पाहण्याचा सराव केला, तर आपलं स्वतःशी आणि जगाशी नातं कसं बदलेल? विचार करण्यासारखा प्रश्न आहे हा. तुम्हाला जर हा ज्ञानाचा दृष्टिकोन आवडला असेल तर या भागाला नक्की लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, सनातन शास्त्रासोबत जोडलेले राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला या द्रष्टा, दृश्य, दर्शक संकल्पनांबद्दल काय वाटतं? तुमचे अनुभव किंवा प्रश्न खाली कमेंट्समध्ये नक्की लिहा. साक्षी भावाने पाहत राहा आणि जागरूक राहा. धन्यवाद.